श्री नागनाथ केसरी कुस्ती समिती व बहुउद्देशीय मंडळ हे मंडळ 14 वर्ष झालं आम्ही स्थापन केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी ही कुस्ती मैदान आम्ही भव्य उत्साहात सर्वांच्या सहकार्यानं, दानशूर लोकांच्या मदतीनं व आमचे टीम आहे सदस्य यांच्या सहकार्याने आणि उद्योगशील लोकांनी आम्हाला सढळ हाताने मदत केल्यामुळे आम्ही हे मैदान यशस्वी करू शकतो. आमचे धोत्रे सर आहेत, धोत्रे सर जास्त आमच्यापेक्षा त्यांना जास्त भरपूर नॉलेज असल्यामुळं ते मैदान त्यांच्यामुळंच खरं सक्सेस होतं आहे. आम्ही काय नॉमिनल सभासद असल्यासारखं आहे, पण या वर्षी आपले महाराष्ट्राचे महाराष्ट्र केसरी, रुस्तमान हिंद केसरी आपले मोहोळचे पुत्र सिकंदरभाई शेख यांनी जवळजवळ या नागनाथ केसरीमध्ये 3-4 वर्ष झालं प्रथम पारितोषिक व गदाचं बक्षीस त्यांनी घेतलं जातं. त्यांना एक गेल्या वर्षी 2 लाख, या वर्षी 2 लाख असं आम्ही दरवर्षी त्यांना सर्वांच्या सहकार्यानं खुशीनं आम्ही त्यांना देतो व मैदान आम्हाला चांगल्या पद्धतीने कुठलेही गालबोट न लागता हे मैदान यशस्वी झालं. सर्व पत्रकार बंधूंचा आभार मानतो. तसेच आमचे मित्र उमेश दादा पाटील यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करतात. सर्व पुढाऱ्यांचं आम्हाला सहकार्य असतं, त्यामुळे हे मैदान आमचं सक्सेस होऊ शकतं.